ram.
काय?
ram, कधी अयोध्या आठवत होती?
हो.
छोटे बंधू, मातांची तर अवश्य आठवण येत असेल.
तात, सगळ्यांचीच आठवण यायची, परंतु ज्या कार्याकरता आपण आम्हाला पाठवलं होतं त्यात जरासुद्धा त्रुटी न राहावी याबद्दल सतर्क असताना सदा या गोष्टीचा आभास होत असे, जसे आपण आमचे तात आहात आणि आम्हाला मार्गदर्शन करत आहात.
इतक्या कमी वयात तू जे आदर्श, जे सत्कर्म संचित केले आहेस ते मी वृद्धावस्थेपर्यंत नाही करू शकलो.
हे आपण काय बोलताय पिताश्री? माझा प्रेरणास्त्रोत तर आपणच आहात.